मुंबईत मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या प्रमुख उपस्थितीत आज मनसेचा मेळावा आहे. विधानसभा निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवानंतर मनसेचा हा पहिलाच मेळावा, तर वरळी डोम येथे हा मनसेचा मेळावा पार पडणार आहे. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं मनसे अध्यक्ष Raj Thackeray आपल्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. Raj Thackeray पक्षातील प्रस्थापितांना मोठा धक्का देण्याची शक्यताही वर्तवण्यात येते आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, मनसेचा आज मेळावा असणार आहे आणि महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या मेळाव्याला महत्त्व प्राप्त झालेलं आहे, कारण विधानसभेत दारुण पराभव मनसेचा झाला आणि त्यानंतर हा पहिलाच मेळावा. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, मुंबईत आज मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या प्रमुख उपस्थितीत मनसेचा मेळावा असणार आहे. विधानसभेनंतर जो पराभव झाला होता त्यानंतर हा मनसेचा पहिलाच जो मेळावा आणि यावेळेस पहिल्यांदाच Raj Thackeray हे प्रखरतेने बोलताना दिसून येतील. Worli N S C I मैदान डोम या इथे मनसेचा मेळावा होणार आहे आणि आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत.
जी
त्याचबरोबर पक्षात काही संघटनेत काही बदल होणार त्याबद्दल किंवा प्रस्थापितांना काही मोठा धक्का देण्याची शक्यता या भाषणातून ते आपल्या कार्यकर्त्यांना किंवा पदाधिकाऱ्यांना देणार आहेत.
जी
आजचा मेळावा हा जो आहे तो पक्षाची आगामी जी दिशा आहे तो ठरवण्यासाठी महत्वाचा असणार आहे.
जी
त्यामुळे आज Raj Thackeray एकंदरीत काय बोलतायत आणि त्यांचं नेमका पुढचं पाऊल काय असणार आहे त्यांच्या पक्षासंदर्भात ते आज त्यांची भूमिका मांडणार आहेत.
जी धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.